नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी Madhavi Desai. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे फायनल वर्ल्ड कप मधल्या फायनलची. महिला वन डे वर्ल्ड कप स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदा जगाला एक नवा विजेता मिळणार आहे. आतापर्यंत ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड यांनी या स्पर्धेमध्ये विजय मिळवलाय. आता पहिल्यांदाच वर्ल्ड कप न जिंकणारे दोन संघ अंतिम फेरीत पोहोचलेत. भारताचा दक्षिण आफ्रिकेशी होणारा सामना हा आज दुपारी तीन वाजल्यापासून Navi Mumbai च्या DY Patil Stadium वर रंगणार आहे. दरम्यान भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत करत तिसऱ्यांदा महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. यापूर्वी दोन हजार पाच आणि दोन हजार सात मध्ये भारतानं अंतिम फेरी गाठलेली होती, पण दोन्ही वेळेस भारताला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलेलं होतं. त्यामुळे आज भारत इतिहास रचणार का याकडे अवघ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष लागलंय. Harmanpreet कौरच्या टीम इंडियानं आज विश्वचषक जिंकला तर BCCI एकशे पंचवीस कोटींचं पारितोषिक जाहीर करण्याची शक्यता आहे. वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार BCCI एकशे पंचवीस कोटींचं पारितोषिक जाहीर करेल. आज Navi Mumbai मध्ये DY Patil Stadium वर महिला विश्वचषकाचा अंतिम सामना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका असा होतोय. पुरुषांच्या विश्वविजेत्या टीमलाही BCCI एकशे पंचवीस कोटींचं पारितोषिक देतं. त्याचप्रमाणे महिला संघालाही BCCI समान पारितोषिक देण्याची शक्यता आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान होणाऱ्या मॅचची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. ही फायनल मॅच पाहण्यासाठी स्टेडियममध्ये लोकांची गर्दी होऊ लागली आहे. तिकीट मिळेल या आशेवर लोकांनी गेट बाहेर गर्दी केली आहे, पण तिकीट काउंटर सुरू नसल्यानं लोकांची नाराजी आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
Navi Mumbai तील DY Patil Stadium वरती आज दुपारी तीन वाजता भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघांमध्ये महिला संघामध्ये फायनल मॅच आहे आणि वर्ल्ड कपची मॅच ही बघण्यासाठी आता लोकांची गर्दी होऊ लागलेली आहे. तुम्ही आता हा DY Patil Stadium च्या बाहेरचा गेट आहे आणि या ठिकाणी तिकीट विक्री सुरू होईल अशा प्रकारची अपेक्षा ह्या लोकांना आहे आणि त्याच अनुषंगाने आहे ती लोक इथे येऊ लागलेली आहेत.
नहीं, टिकट वगैरह तो नहीं मिल रहा है. बुक माई शो वगैरह में भी सब सोल्ड आउट फटाफट हो गया था, कुछ आया भी नहीं था या कुछ पता नहीं चल रहा है. इधर हम लोग आए हैं टिकट्स ढूंढने के लिए, वो भी नहीं मिल रहा है. हम लोग दो दिन से यहाँ पे मिल ढूंढ रहे हैं टिकट्स वगैरह और कुछ उसका आइडिया नहीं. हमको मन तो है बहुत देखने का, बट टिकट्स ही नहीं अवेलेबल है, क्या कर सकते हैं.
मॅचचं तिकीट नाही भेटत. मी दोन तीन दिवसापासून लाईनला आहे, पण दोन तीन दिवसापासून बघतो की तिकीट नाही भेटत. मॅच बघण्याचा खूप इंटरेस्ट आहे, पण तिकीट नाही भेटत, काही करू शकत नाही.
दोन दोन दिवसापासून येत आहे आम्ही तिकीटसाठी इथं, पण तिकीटच नाही भेटत आहे. हां, मॅच मॅच बघण्यासाठी आम्ही पण ब्लॅकनं जरी दिली तिकीट तरी आम्ही घ्यायला तयार आहे, पण मॅच बघायची आहे आम्हाला.
और कल के लिए बोला था बारह बजे से मिलेगा, बारह कल भी नहीं मिला.
आज भी.
कल कल नौ बजे रात तक हम लोग थे इधर, न तो ऑनलाइन दिख रहा है न कुछ दिख रहा है, और आज भी सुबह से आके रुके हैं, नहीं मिल रहा है.
हाँ, उनको भी बहुत मिल रहा है because finals I think उससे पहले इतना नहीं मिल रहा था, बट अभी आप देख सकते हैं फाइनल के टिकट्स के लिए लाइक ऐसे ही बिक रहा है वो सब कुछ, लाइक बहुत जल्दी बिक गया एंड ऑल, और मारामारी चल रही है फाइनल मैच के टिकट्स के लिए, जो यूजुअली पहले नहीं होता था Women's cricket में. तो अभी I think अगर इंडिया ये वाला जीत जाए तो वो लोग भी आ जाएंगे कि उनको भी बहुत अच्छे से रिकॉग्निशन वगैरह मिल जाएगा इस मैच से.
विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
तर भारतीय महिला संघच क्रिकेट विश्वचषकावर नाव कोरणार असा विश्वास रायगडमधील उदयोन्मुख क्रिकेटपटूंनी व्यक्त केलाय. आजच्या सामन्याबाबत त्यांच्या भावना काय आहेत जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी गणेश महापरळकर यांनी.
भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका विश्वविजेतेपदाचा अंतिम सामना आज नवी मुंबईतल्या DY Patil Stadium वर रंगतोय आणि त्यामुळं या सामन्याची संपूर्ण देशाला आहे ती आतुरता लागून राहिलेली आहे. आपण बघितलं तर या सामन्यासाठी अनेक खेळाडू आहेत ते वाट बघतायत सामना कधी सुरू होतोय. तत्पूर्वी आपण बघितलं तर रायगड जिल्ह्यातले जे क्रिकेट खेळणारे जे खेळाडू आहेत त्यांच्यासोबत आपण हा सगळा सामना आहे तो जाणून घेणार आहोत.
नक्कीच भारत हा जिंकेल. अ, ज्या प्रकारे गेल्या मॅचला पण इतकं इतका चांगला स्कोर चेस केला, बॅट्समन फॉर्म बॅटर्स फॉर्ममध्ये आहेत सगळे. जेमिमा रॉड्रिग्स, Harmanpreet Kaur त्यांनी चांगली पार्टनरशिप केली. ह्या ह्यावेळेस ते चांगले करतील आणि नक्कीच वर्ल्ड कप आपणच जिंकू.
जिंकणार तर इंडियाच आहे, त्यात काही शंका नाही. पण जे ज्या प्रकारे खेळ करत आहे आता महिला संघ, त्या खेळातून एक नवी ऊर्जा, एक नवीन क्रांती घडून आलेली आहे महिला क्रिकेटमध्ये भारतातल्या. जिथे कुठे महिलांना एक थोडासा कमी वावर क्रिकेटमध्ये मिळत होता, जो दोन हजार सतराच्या हरमनप्रीतच्या एकशे एकाहत्तर रन्स नंतर उजाळा मिळाला आणि क्रिकेटमध्ये महिलांचा जो समावेश आहे तो वाढायला लागला.
फायनलचा जो राऊंड आहे तिथपर्यंत जी मजल गाठलेली आहे त्याच पद्धतीनं आजचा साऊथ आफ्रिकेविरुद्धचा सामना देखील या महिला त्याच ताकदीनं त्याच जोशनं खेळतील असा विश्वास आहे ते हे खेळाडू व्यक्त करतात. त्यामुळं या से या फायनलची जी आजचा जो सामना आहे त्याची आतुरता आहे ती या खेळाडूंना लागलेली आहे. त्यामुळं कोण जिंकेल हा सामना याकडं आता पाहणं आहे ते औत्सुक्याचं राहणार आहे. गणेश म्हाप्रळकर, ABP Majha, रायगड.
तर नवी मुंबईच्या DY Patil Stadium बाहेरून आपले प्रतिनिधी अजय माने आपल्या सोबत आहेत. अजय, आता चाहते जमा व्हायला सुरुवात झालेली असेल, क्रिकेट रसिकांच्या काय भावना आहेत, काय अपेक्षा आहेत आज टीम इंडियाकडून?